श्री स्वामी समर्थ सर्वांना आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ असा आहे की आता उद्या आहे शनिवार, मग शनिवारी आहे षट्तिला एकादशी. आपल्या घरामध्ये सतत काही ना काही पितृदोष असेल किंवा वास्तुदोष असेल, म्हणजे आपण एखादं नवीन कार्य करायला हाती घेतलं आहे पण ते कार्यामध्ये सतत काही ना काही अडथळे येत आहेत, किंवा तुम्ही व्यवसाय करत आहात त्यामध्ये पण सतत काही ना काही अडथळे येत असतील, किंवा घरामध्ये मुलगा खूप अभ्यास करतो पण पाहिजे तशी अभ्यासात प्रगती होत नाही, किंवा मग नोकरीसाठी प्रयत्न करत आहे पण पाहिजे तशी नोकरी मिळत नाही, ज्या पण काय अडचणी असतील त्यासाठी मग आपल्याला एकादशी असल्यामुळं, कारण एकादशीचे महत्त्व सगळ्यात जास्त दिले, एकादशीला सगळ्यात जास्त महत्त्व दिले जाते. त्यामुळं मग काय करायचं आहे आजच्या दिवशी आपल्याला, म्हणजेच की एकादशीच्या दिवशी संध्याकाळी काही कापुरासोबत वस्तू जाळायच्या आहेत. तर त्या कशा वस्तू जाळायच्या आहेत आणि मग कोणत्या जाळायच्या आहेत ते आजच्या व्हिडिओत आपण बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आता ह्या ज्या वर्षभर ज्या एकादशी येतात त्या सगळ्या एकादशीचं वेगवेगळं महत्त्व आहे. तर मग त्याचप्रमाणे ही जी षट्तिला एकादशी आहे तर मग या एकादशीचं पण वेगळंच महत्त्व आहे. तर यामुळे काय होतं की आजच्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे की आता भक्तगणांनी शास्त्रामध्ये सांगितलं आहे की तिळाचा सहा प्रकारे वापर केला जातो आणि मग भगवान विष्णूंची मग आजच्या दिवशी पूजा केली जाते. षट्तिला एकादशी म्हणजेच की सहा तीळ घेणे असा त्याचा अर्थ होतो. म्हणून मग या एकादशीला काय म्हणतात की षट्तिला एकादशी असे या एकादशीचे नाव पडले आहे. तर या एकादशीचे व्रत केले जाते, कारण की या एकादशीचे व्रत करून भगवान विष्णूंना प्रसन्न करण्यासाठी मोक्षप्राप्ती केली केले जाते, मोक्षप्राप्त प्राप्तीसाठी केले जाते. तर मग आपल्याकडे काय कर आपल्याला काय करायचं आहे की भगवान विष्णूंची आजच्या दिवशी पूजा करायची आहे आणि भगवान विष्णूंना ज्या गोष्टी प्रिय आहेत त्या गोष्टी अर्पण करायची आहे. मग त्यासाठी काय करायचं आहे की आता जरी तुम्ही उपवास करत असाल तरी पण तुम्ही हा उपाय करू शकता, जरी उपवास नाही केला तरी पण तुम्ही हा उपाय करू शकता. त्यासाठी एकादशीचा उपवास करायलाच लागेल असं नाही. सगळ्यात अगोदर काय करायचं आहे, सकाळी लवकर उठल्यानंतर घराबाहेर पाणी वगैरे शिंपडायचं आहे. पाणी शिंपडत असताना त्यामध्ये थोडंसं गोमूत्र टाकायचं आहे आणि हळद टाकायची आहे. म्हणजे काय होतं की घराबाहेरची नकारात्मकता निघून जाते आणि मग घरामध्ये नेहमी ऊर्जा सकारात्मक राहते. त्याचप्रमाणे मग नंतर काय करायचं आहे की उंबरठ्याला हळदीचं लेपन करायचं आहे. हळदीचं लेपन करत असताना त्यामध्ये काय करायचं आहे की थोडेसे हळदीचं लेपन करून झाल्यानंतर थोडेसे मग त्यावरती कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे. म्हणजे उजव्या बा शुभ आणि लाभ असं काढायचं आहे आणि मग एक स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक काढल्यानंतर त्यावरती काय करायचं आहे, थोडेसे पांढरे तीळ मग अर्पण करायचे आहेत, कारण की पांढऱ्या तिळाचा आजच्या दिवशी सगळ्यात जास्त वापर केला जातो आणि मग सेवा वगैरे केल्या जातात, त्यामुळे मग पांढरे तीळ अर्पण करायचं आहे आणि मग फुल लावून धूपदीप ठेवून मग पूजा करायची आहे उंबरठ्याची. त्याचप्रमाणे मग तुळशी मातेपुढं पण आपल्याला पूजा करायची आहे.
कारण की एकादशीच्या दिवशी तुळशी मातेचं म्हणजेच की तुळशी वृंदावनाचं पान वगैरे तोडत नाहीत, तुळशी मातेला पाणी वगैरे घालत नाहीत, कारण की आजच्या दिवशी तुळशी मातेचा उपवास असतो. जर आपण पाणी वगैरे घातलं तर तुळशी मातेचं व्रत मोडलं जातं, त्यामुळे मग आजच्या दिवशी तुळशी मातेला पाणी वगैरे घालत नाहीत, पान वगैरे तोडत नाहीत तुळशीपत्र. आता तुम्हाला तुळशीपत्र जर लागणार असेल तर आदल्या दिवशी तोडायचं आहे किंवा खाली वगैरे एखादा पडलेला असेल तर ते पण तुम्ही घेऊ शकता. नंतर काय करायचं आहे, तुळशी वृंदावनाच्या पुढं थोडीशी रांगोळी काढायची आहे. आता जी पण आपण रांगोळी काढणार आहे ती पूर्ण पांढरी न ठेवता त्यामध्ये थोडेसे रंग भरायचे आहेत. रंग भरणं शक्य होत नसेल तर मग हळदी कुंकू त्यावरती टाकायचं आहे आणि मग तुळशी मातेला एक दिवा लावायचा आहे, धूपदीप लावायचा आहे आणि मग तुळशी मातेची पूजा करायची आहे. आणि त्यानंतर काय करायचं आहे की मग देवपूजा करायची आहे. देवपूजा करून झाल्यानंतर देवपूजेमध्ये पण मग आपल्याला सगळ्यात अगोदर भगवान विष्णूंची मूर्ती असेल तुमच्याकडे तर भगवान विष्णूंच्या मूर्तीला अभिषेक घालायचा आहे. नसेल तर तुम्ही बाळकृष्णाची मूर्ती असेल तर त्या मूर्तीला पण अभिषेक घालू शकता किंवा बाळकृष्ण नसेल तर श्री स्वामी समर्थ यांची मूर्ती असेल किंवा फोटो वगैरे असेल तर त्यांची पण तुम्ही पूजा करू शकता. आणि त्यानंतर काय करायचं आहे की मग धूपदीप लावून झा झाल्यानंतर देवपूजा करून झाल्यानंतर देवापुढे बसायचं आहे आणि मग एक दिवा प्रज्वलित करायचा आहे देवघरामध्ये. आता तो दिवा प्रज्वलित करत असताना एक आपल्याला पंती घ्यायची आहे. आता देवघरामध्ये आपण दररोज दिवा प्रज्वलित करतो, त्याच्या वे वेगळा आपल्याला दिवा प्रज्वलित करायचा आहे. आणि मग नंतर काय करायचं आहे की त्या दिव्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आहे, पांढरी तीळ टाकायची आहे आणि फुल असलेले दोन लवंग टाकायचे आहेत, कारण की माता लक्ष्मीला सगळ्यात जास्त प्रिय असतात म्हणून. आणि मग आजच्या दिवशी तुम्हाला जे पण काही गोड पदार्थ बनवता येईल ते मग आजच्या दिवशी गोड पदार्थ बनवून मग तुम्ही नैवेद्य म्हणून ठेवू शकता. म्हणजेच की जर उपवास असेल तुमचा तर आजच्या दिवशी वेगळा पदार्थ जमणार नाही, त्यामुळे नैवेद्य म्हणून उपवासाचाच पदार्थ ठेवायचा आहे. त्या व्यतिरिक्त तुम्ही फळ वगैरे ठेवू शकता. तर आजच्या दिवशी तिळाने स्नान करण्याला सगळ्यात जास्त महत्त्व आहे, त्यामुळे मग स सकाळी ज्यावेळेस तुम्ही आंघोळ करणार असाल त्यावेळेस मग आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडेसे तीळ टाकून स्नान करायचे आहे किंवा मग आजच्या दिवशी तिळाचे तर्पण केले जाते. तीळ दान करण्याला सगळ्यात जास्त महत्त्व आहे आणि तिळापासून आपण एखादा पदार्थ पण घरात बनवू शकतो. ज्यावेळेस आपण काही स्वयंपाक वगैरे बनवत असेल तर त्यामध्ये तिळाचा वापर पण आजच्या दिवशी केला जातो. तिळाचे हवन करण्याला पण जास्त महत्त्व दिले जाते आजच्या दिवशी. आणि मग तुम्ही तीळ मिसळलेले म्हणजे तिळ पाण्यामध्ये तीळ मिसळून मग तुम्ही अशा पद्धतीने पण पाणी पिऊ शकता, कारण की आजच्या दिवशी जेवढा आपल्याला तिळाचा उपयोग करून सेवा करता येईल किंवा उपाय करता येईल ते सगळ्यात जास्त महत्त्व दिले जाते. तर आता ह्या ज्या वस्तू जाळायच्या आहेत तर त्या आपल्याला संध्याकाळी जाळायच्या आहेत. भगवान विष्णूंना धूपदीप लावायचा आहे आणि मग संध्याकाळच्या वेळेस पूजा वगैरे करायची आहे आणि त्यानंतर प्रार्थना करायची आहे. तुमच्या घरातील जे आपण काय पितृदोष असेल किंवा सतत एखादी व्यक्ती आजारी असेल किंवा घरात काय ना काय अडचणी येत असतील किंवा सतत वादविवाद होत असतील, मुलांची प्रगती होत नाही, पतीची प्रगती होत नाही, जे पण काय असेल तुमच्या मनामध्ये त्याबद्दल भगवान विष्णूंना सांगायचं आहे किंवा श्री स्वामी समर्थ यांना सांगायचं आहे. आणि कापूर जाळण्याचं जे भांडं असतं ते भांडं घ्यायचं आहे आणि मग त्या जर नसेल तुमच्याकडे भांडं तर तुम्ही एखादे प्लेट वगैरे घेऊ शकता.
आणि मग नंतर त्यामध्ये काय करायचं आहे, भीमसेनी कापराच्या पाच वड्या घ्यायच्या आहेत आणि फुल असलेल्या पाच लवंग घ्यायच्या आहेत आणि मग हिरव्या रंगाच्या दोन वेलची घ्यायच्या आहेत. तर ह्या सगळ्या वस्तू एकत्र घ्यायच्या आहेत आणि मग उंबरट्यावरती आपल्याला ह्या वस्तू जाळायच्या आहेत. म्हणजेच की दरवाजा दरवाजाच्या उंबरट्यावरती जो मेन दरवाजा असेल तिथे. मग देवघरात अगोदर दिवा प्रज्वलित करायचा आहे संध्याकाळी आणि मग तुळशी मातेला पण दिवा लावायचा आहे. आणि मग नंतर ह्या वस्तू एक भीमसेनी कापूर टाकायचा आहे, त्यात मग फुल असलेली लवंग टाकायची आहे आणि मग एक हिरव्या रंगाची वेलची टाकायची आहे आणि मग काळी मिरी टाकायची आहे. तर ह्या सगळ्या एक एक करून वस्तू जाळायच्या आहेत आणि मग प्रार्थना करायची आहे. घरातील ज्या पण काय अडचणी आहेत त्याबद्दल मग प्रार्थना करायचं आहे. आणि मग ज्यावेळेस वस्तू जाळत असाल त्यावेळेस तुम्ही विष्णू सहस्त्रनाम लावू शकता घरामध्ये किंवा म्हणू शकता किंवा मग ओम नारायणाय नमः, ओम नारायण नम नाय नमः असा पण मंत्र म्हणू शकता किंवा मग ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असा पण तुम्ही मंत्र म्हणू शकता. यापैकी तुम्हाला जे पण शक्य होईल तो मंत्र म्हणायचा आहे, कारण की हे जे सगळे आहेत ते सगळे भगवान विष्णूंचेच मंत्र आहेत. किंवा नाही शक्य झालं तर तुम्ही मोबाईलवर लावलात तरी चालेल. तर मग हा ज्यावेळेस उपाय करत असाल संध्याकाळी त्यावेळेस घराचा दरवाजा उघडा ठेवायचा आहे. जर दरवाजा उघडा ठेवणं शक्य होत नसेल तर मग खिडक्या तरी दरवाजाच्या म्हणजे घराच्या उघड्या ठेवायच्या आहेत. आणि त्यानंतर काय करायचं आहे की घरामध्ये सगळीकडे फिरवायचं आहे. यामुळे काय होतं, घरातील नकारात्मकता निघून जाते. ज्या पण काय समस्या असतील, अडचणी असतील, घरातील प्रगती होत नसेल तर त्या सगळ्या अडचणी दूर होण्यास मदत होते. तर हा उपाय कोण करू शकतं, तर हा उपाय घरातील महिला करू शकते. महिलांना मासिक धर्म असेल तर हा उपाय करता येणार नाही, त्यावेळेस मग घरातील इतर व्यक्तीने, आजीने वगैरे केला तरी चालेल. तर मग आजचा व्हिडिओ हा इथे संपला. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हे लिहायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. तर परत एका नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा भेटू, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.